जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो बघा, SSC GDचा जो मी सांगितला होता की फिजिकल जो आहे तो 15 ऑगस्टच्या नंतर आपल्याला जे आहे ते डेट भेटणार, म्हणजे 15 ऑगस्टच्या नंतर डेट बी भेटणार, फिजिकल कधीपासून चालू होणार आहे. आणि मी म्हणलो होतो की मागच्या एक दीड महिन्याआधी, तर तसा सेम नोटीस हा जे आहे हा निघून आता 15 दिवस होत आले. ठीक आहे, हा नोटीस व्हायरल झाला, त्यावरती खूप जणांनी व्हिडिओ बनवला का हा जे आहे ते फिजिकल आता घेणार आहेत, तर मग अजून हॉल तिकीट आपले आले नाहीत, तर मग अजून किती दिवस लागतील हॉल तिकीट येण्यासाठी, किंवा आपला फिजिकल ह्याच्याप्रमाणे होणार आहे का, खरंच ऑगस्टमध्ये 20 तारखेपासून फिजिकल चालू होणार आहे का, का ही जी डेट आहे ते फेक आहे का? अजून CRPF officially update काढत असतो की जेव्हा ही अशी नोटीस व्हायरल होत असते तेव्हा ऑफिशियली अपडेट तो फिजिकलच्या जवळ म्हणजे एक 20-25 दिवस राहिले की तो CRPF जो आहे वेबसाईटवरती नोटीस येत असते की SSC GDचा जो फिजिकल आहे XYZ डेटपासून चालू होणार आहे आणि या डेटपर्यंत राहणार आहे त्यासाठी म्हणून. तर अजून ऑफिशियली डेट तर काही आलेली नाही आहे, तर मग अजून किती वेळ आपलं फिजिकलला लागणार आहे का नाही, संपूर्ण आपल्या या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगेन भावांनो की आपलं फिजिकल होणार आहे की नाही. ठीक आहे, मग भावांनो जे काही बघा अजून पण रनिंग चालू नाही केले असतील तर त्यांनी डोळे उघडून आता रनिंग स्टार्ट करा, की कुणाला वाटत असेल की ही फेक आहे वगैरे, तर फेक असो किंवा नसो भावांनो, ठीक आहे, लवकरच आपलं फिजिकल स्टार्ट होणार आहे. माहीत आहे की जर समजा सपोज असा झाला की या जे नोटीसमध्ये हा तर नोटीस असा तर कोणी नाही की हा नोटीस त्यानं GDचा पेपर क्लिअर केला आहे आणि नोटीस हा बघायला नसेल, तर भावड्या तू नोटीस आधी बघून घे पूर्णपणे. यामध्ये मी थोडक्यात सांगेन की 20 ऑगस्टपासून आपले फिजिकल चालू आहेत आणि 11 सप्टेंबरपर्यंत फिजिकल समाप्त होणार आहे आणि पर डे जे आहे ते 1500 मुलं या ठिकाणी प्रत्येक सेंटरवरती बोलवण्यात येणार आहे. झाली हा फक्त तुझ्यासाठी इतकीच माहिती आहे भाऊ की प्रत्येक सेंटरवर 1500 मुलं, 20 तारखेपासून आपलं फिजिकल चालू आहे, 11 सप्टेंबरपर्यंत फिजिकल चालणार आहे. ठीक आहे, तर मग आपलं फिजिकल होणार आहे का खरंच ॲक्च्युली या डेटप्रमाणे, आणि जर होणार असेल तर मग आपलं अजूनपर्यंत जे ॲडमिट कार्ड आहे किंवा त्यांच्या CRPF जर ही घेणार आहे, या ठिकाणी मेन्शन आहे CRPF म्हणून, तर मग आपलं जे आहे ते अजून हॉल तिकीट किंवा त्यांच्या ऑफिशियल साईटवरती हा जे आहे ते PDF upload का नाही आहे. तर मग भावांनो बघा, मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होता की फिजिकल जे आहे ते ऑगस्टमध्ये चालू होणार. भाऊ हा बघा, ही जी आहे ते 100% राईटच आहे, कारण बघा यांनी एकदम फास्ट पद्धतीनं घेत आहेत आणि ऑफिशियली आतापर्यंत अजून बी काढायला नाहीत. यांचं काम होतं की 1-2 ऑगस्टच्या आतच यांनी ऑफिशियली काढायचं होतं, पण ह्यांनी काढायला नाहीत. असा पण होऊ शकतो की भावांनो बघा की ही जी आहे जी नोटीस आहे ते ॲक्च्युली रिअल असली पाहिजे असेल आणि त्यांनी जे आहे थोडं वेट करून सपोज माना की एक वीक आधीच आपल्याला कळवतील. सपोज माना की आपलं जर 20 ऑगस्टला आपलं फिजिकल या नोटीसप्रमाणे चालू होणार आहे आणि त्यांनी ऑफिशियली अपडेट न काढता डायरेक्ट ॲडमिट कार्ड पण देऊ शकता की डायरेक्ट 13 तारखेपासून किंवा 12 तारखेला ॲडमिट कार्ड येणार की ज्यांचं 20, 21, 22ला फिजिकल आहे यांचं, असा पण होऊ शकतो. कारण बघा मुलांना खूप टायमिंग त्यांना द्यायचं नाही आहे, त्यासाठी म्हणतो आहे की अशी कुठली का नोटीस जर आली आहे त्याला ह्याला सत्य धरून आपण जे आहे फिजिकल आपलं चालू करायला पाहिजे. काय होतं आहे की पुन्हा पोरं म्हणतात की नोटीस आधी ऑफिशियल अपडेट येऊ द्या, अशी नोटीस CRPFच्या वेबसाईटवर, मग तिथून त्यांनी 20-25 दिवस टाईम भेटतो. मग पोरं काय करतात, थोडंफार पळणारे पोरांचं सांगतो आहे, त्यांनी पुन्हा तिथून रनिंग तर ते पास करतात, असं नाही की न पास करतात, पास करतात. पण आता काय झालं आहे की आता त्यांनी काहीच माहिती दे नाहीत आणि अशी जेव्हा नोटीस ते व्हायरल होत आहेत तर मग पोरांना काहीच कळत नाही की ही नोटीस रिअल आहे का फेक आहे. तर मी सांगेन ही नोटीस 100% रिअल आहे आणि ह्याचे जे रिअल होण्याचे चान्स मी 90% चान्स देईन, कारण 10% असं सोडेन की कुठं ना कुठं प्रत्येक मुलाला असं वाटतं की ज्यांनी पेपर क्वालिफाय केलं SSC GDचा त्याला असं वाटतं आहे की 20 ऑगस्टला पेपर फिजिकल आपला जो आहे तो चालू होण्याचे चान्स कमीच आहेत. मला असं वाटतं, प्रत्येकाला वाटतं आहे भावांनो, ठीक आहे. मला बी असंच वाटतं आहे, तुम्हाला सर्वांना असंच वाटत असेल, ठीक आहे. कारण की बघा काही ना काही अपडेट दरवर्षी तर 20-22 दिवस आधी अपडेट येत होती, ऑफिशियल तर अपडेट येत होती, आता काहीच अपडेट आलेली नाही आहे. त्यासाठी प्रत्येक मुलगा आहे चिंतामध्ये आहे की तो विषय असा झाले, प्रत्येक मुलगा पळताना बी तोच विचार करतो आहे की राव खरंच 20 तारखेपासून आहे का, आज तर 6 तारखेला आहे, राहिले 14 दिवसमध्ये होईल का आपली तयारी, तो विचार करत तो घाबरतच तो पळत आहे, ठीक आहे. आणि ज्यांची खरीच एक महिन्याआधीपासून वगैरे रनिंग चालू आहे तर त्यांनी त्यांचा टायमिंग खूप चांगला येत असेल. मी असं म्हणतो की बघा एक महिना जर आपण 5 किलोमीटर पळत असाल तर 100% जे आहे तो आपली रनिंग 100% निघते भाऊ, ठीक आहे. इतकी रनिंग काय हार्ड नसते, ठीक आहे. 5 किलोमीटर रनिंग असते, फक्त लास्ट दमपर्यंत थांबायचं नसतं. 100% रनिंग जे आहे ते क्वालिफाय होत असतात, ठीक आहे. त्यामध्ये रनिंगमध्ये असं समजा की 100चा ग्रुप जर पळविला 70% मुलं पास होणार, म्हणजे 100 पास होणारच, ठीक आहे. 30%च मुलं, 30-25% मुलं फक्त फेल होतात, लई मुलं फेल होत नाहीत, ठीक आहे. आणि त्यासाठी बघा भावांनो रनिंगला तरी पण ज्यांचा वेट खूप जास्त आहे त्यांनी रनिंग प्लीज चालू करा, ठीक आहे. कारण असा होऊ नये इतका आपण सांगतोय बोलतोय, असा होऊ नये की तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओ बघत होता तरी पण रनिंग तुम्ही फेल झाला, ठीक आहे. असा होऊ नये विषय.
तुम्ही पासच व्हा, ठीक आहे. जो पास होईल तोच खरी मेहनत केला असेल तरच पास होईल भाऊ, ठीक आहे. उगाच 132 मार्क आहेत आणि फिजिकलला गेला आणि ग्राउंड डिस्क्वालिफाय झाला, काही अर्थ नाही, ठीक आहे. जितकं तुम्ही मेहनत लेखीला दिले आता तितकेच मेहनत जी आहे आता आपल्यापाशी राहिलेत या नोटीसप्रमाणे 14 दिवस, 14-15 दिवस, ठीक आहे. तर मग आणि जे ओपन EWSचे मुलं आहेत त्यांचं तर लईच आधी फिजिकल चालू होईल, ठीक आहे. 20, 22, 23 तारखेपासून EWS लागेल लगेच, कारण ओपन आधी घेतो, मग EWS घेतो, मग OBC, मग SC ST लास्टला, मुली वगैरे, ठीक आहे, लास्टला. मग असाच विषय आहे की ही जी नोटीस आहे ते पूर्णपणे रिअल आहे, ठीक आहे. फिजिकलला लागा, ठीक आहे. आणि जे खूप काही मुलं मागच्या व्हिडिओमध्ये बी मी थोडंसं बिझी म्हणजे काही कामामध्ये बिझी होतो, ठीक आहे, त्याच्यासाठी एक महिना झाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला नाही. आणि मी प्रत्येकाचं कमेंट वाचत होतो की कोण काय कमेंट करते काय नाही. एक दोन म्हणजे असं खूप मुलाचा मला व्हॉट्सअपवरती बी कमेंट आला की भाऊ आपल्याकडे जे आहे सर्कल जेटचे जे डॉक्युमेंट आहेत ते नाही आहेत, म्हणजे ठीक आहे. जी SSC GDची फॉर्म भरायची लास्ट डेट होती जणू काही 14 सप्टेंबर होती, तर त्याचे पुन्हा काढलेले डॉक्युमेंट आहेत किंवा कोणाकोणाचं तर असं माझी स्वतःची अशी दशा आहे भावांनो, मी आत्ता EWSला अजून काढणार आहे मी, ठीक आहे. माझ्याकडे सध्या EWS certificate नाही आहे. आणि मागच्या भरतीचा विषय मी तुम्हाला जर सांगेन सिरियसली तर मागच्या भरतीत पण असाच गोळ झाला होता की ज्यांच्या मी स्वतः पण सांगितलं होता व्हिडिओमध्ये की ज्यांच्याकडे EWS नाही आहे मागच्या भरतीचा त्यांना ओपनमध्ये टाकत आहेत, ओपनमध्ये. असा नाही झाला भाऊ, ओपनमध्ये एक बी मुलगा मला मागच्या भरतीचा जो फायनल सिलेक्ट झाला आहे तो ओपनमध्ये गेला आहे आणि मग सिलेक्ट झाला आहे असा नाही आहे भाऊ. EWSमध्ये आहे, त्याला मार्क चांगले आहे तर EWSमधूनच तो चांगली पोस्ट घेतला आहे, ते EWSमधूनच झालं आहे, ठीक आहे. आणि तरी मग असा काही विषय सोडून द्या, ठीक आहे, की ह्या भरतीचं काय माहीत नाही, पण मागच्या भरतीचा तर भाऊ कोणी जायला नव्हतं. आशा करू की ज्यांच्याकडे फक्त EWS आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना फक्त सगळे जे मागच्या आपल्या 22-23ला बी EWS आपण काढलेलं आहे ते बी घेऊन जायचं, नवीन बी असलं तर घेऊन जायचं, काही फरक पडत नाही. आणि खास करून मराठा कॅन्डिडेटांसाठी मी सांगतो भावांनो, ठीक आहे, प्लीज तुम्ही ज्यांची हाईट आणि चेस्टला ज्यांची कमी आहे त्याने डी सर्टिफिकेट काढून घ्या, ठीक आहे. तहसीलदाराकडे जा, लगेच डी सर्टिफिकेट फॉर्मॅट घेऊन SS जे आपले GDचं हे होतं काय म्हणतात त्याला की वेकन्सी किती आहेत का नाही ते बघा, ऑफिशियली तुम्हाला भेटून जाईल. तिथून ते कुठल्या तरी कम्प्युटरवाल्याकडे जाऊन तेवढीच तुम्ही ती नोटीस जी आहे प्रिंट काढा, लगेच तहसीलला जावा, सही शिक्का करून त्या विषय क्लोज आहे, ठीक आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी हाईट आणि चेस्टला सूट भेटेल. बघा गेल्या भरतीमध्ये असा झाला विषय की तुम्ही जर मराठा सर्टिफिकेट तुमच्याकडे बघा डी सर्टिफिकेट जर नसेल, ठीक आहे, तरी पण जे आहे ते EWSमध्ये फक्त मराठा का मराठा आहे म्हणून जर मेन्शन तिथं लिहिलेलं असेल की XYZ नाव आणि का जात म्हणून, म्हणजे कास्ट म्हणून जर मराठा असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी हाईट चेस्टला सूट मिळत होती. तर पण डी सर्टिफिकेट कुठं लागतो? तर तुम्हाला सूट तुम्ही घेतला तर त्यांच्याकडे ते जे फॉर्म असतो आपला त्या ठिकाणी त्यांनी डी सर्टिफिकेट आहे म्हणून क्लिक करतात, म्हणजे राईट करतात पेनानं. जेव्हा आपला जो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जातो त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट चेक करताना त्यांनी डी सर्टिफिकेट राईट असेल तर डी सर्टिफिकेट आपल्याला मागतात. त्या ठिकाणी आपली कास्ट म्हणजे EWS चलत नाही, EWSला ग्राह्य धरत नाहीत, पण तुम्हाला त्या ठिकाणी डी सर्टिफिकेट आणायला तवा जरूरत पाहिजे. आणि डी सर्टिफिकेट कधीचा पण असं ना चालेल, आजचा पण काढला असेल तरी पण चालेल, फक्त डी सर्टिफिकेट भावांनो मी मराठा आहे याचा सबूत आहे, त्यासाठी भावांनो काढलं पाहिजे. ठीक आहे. तर मग हा जी नोटीस आहे ते ॲक्युरेट आहे. सांगायचा उद्देश हेच आहे की हा जी नोटीस बिलकुल सही आहे. तुम्ही सर्वांनी फिजिकलची तयारी चांगली करा. ठीक आहे. तो मुलगा असो किंवा मुलगी असो, ठीक आहे, प्रत्येकाने फिजिकल डिस्क्वालिफाय होऊ नये बघा, फक्त इतकी काळजी करा ज्यांना मार्क चांगले आहेत ते. ठीक आहे. आणि बाकी हे व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश की बघा हा नोटीस जे आहे फार जणांना वाटत होतं की 20 तारखेपासून फिजिकल, आणि खास अशा मुलांना जास्त वाटतं आहे की मी रनिंग आत्ताच चालू केलं आहे की ह्या डेटला फिजिकल होऊ नये. मग आतापर्यंत भाऊ तू झोपला होता काय? आतापर्यंत किती वेळ झाले? ठीक आहे, तरी अजून बी काही फरक नाही पडला. जर तुमचा वेट मी सांगेन तुम्हाला 60 किलोच्या आत असेल आणि तर तुम्ही आत्तापासून पण जर रनिंगची तयारी केलात तर ती कशी रनिंग करावी फक्त मला कमेंटला सांगा. मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगेन, असं व्हिडिओ बनवणार नाही, त्यासाठी कमेंटमध्ये सांगेन की तुम्ही 14 दिवसामध्ये 60 किलोच्या आतला मुलगा 5 किलोमीटर रनिंग 23 मिनिटमध्ये कसं मारू शकतो माझ्या एक्सपिरियन्सहून, कारण मी मागच्या भरतीत मी स्वतः मारलेला आहे 12, 13, 14 दिवसामध्ये. ठीक आहे. माझा स्वतःचा जो टायमिंग या ठिकाणी गावात आमच्या स्वतःच्या 27 मिनिट माझा आलेला आहे आणि मी त्या ठिकाणी पुण्याला 5 किलोमीटर मारलेले भावनो 23 मिनिट 9, 10 किंवा 23 मिनिट 23 सेकंद असं काही टायमिंग होता. पण रनिंग मी क्वालिफाय झालो होतो मागच्या भरतीत. या ठिकाणी 27 आलं होतं आमच्या गावात. ठीक आहे. तर होत असतं थोडं आमच्या गावात थोडं रस्तं बिस्त खराब आहे, त्यामुळं जरा ही पाय पटकाला वगैरे उशीर लागतो. पण 12-13 दिवस ॲक्च्युली मी रनिंग केली ती फक्त. ठीक आहे. तर मी तुम्हाला सांगेन की भाऊ 14 दिवस इथून उरतात की इथून पुढं बी जर 60 किलोच्या फक्त आत पाहिजे बरं का तुमचं वजन. तुम्ही 82चं 90चं मुलगं मला मेसेज करेल की भाऊ मी जे तुला सांगेन भाऊ ते तुला करता बी नाही आलं पाहिजे, ठीक, करता बी येणार नाही. ठीक आहे. तर मग प्रत्येकाने भावांनो, व्हिडिओच्या कमेंटला फक्त मला इतकंच सांगा की तुमचा जो आहे फिजिकलचा आता सध्याचा तुमचा काहीही टाईम येऊ द्या भावांनो, किती का टाईम येऊ द्या, बिंदासपणे सांगा की भाऊ, प्रामाणिकपणे माझा इतका टाईम येतो. कोणाचा 20 येत असेल तर 20 सांगा, पद्धतशीर सांगा तुमचा आता टाईम किती येतो आहे काय नाही. आणि प्रत्येक मुलगा आपली काळजी घेत फिजिकलची तयारी करा. 100% जर तुम्हाला 18, 20, 22, 18, 20, 22, 17, 16 असे जर मार्क प्लस असतील तर 100% तुमचे बसण्याचे चान्स बनतात. ठीक आहे, परफेक्टली चान्स बनतात. ठीक आहे, कारण जर अशी जर भानगडी याबारी झाली की दिवसाला 1500 मुलं आणि 20 तारखेपासून फिजिकल चालू, प्लस रॅपिड फायर लावणार आहेत, जर त्यांनी ग्राउंडवरती चक्कर मारायला लावणार आपल्याला, ठीक आहे, तर मग 100% मुलं जास्त फेल होतात. ठीक आहे, 1500 म्हणजे खूप गोंधळ होणार. तिथे 100 मुलं होते गेल्या बारी, तर यांना मेडिकल घ्यायला पूर्ण 2 दिवस, फिजिकल मेडिकलला 2 दिवस पुरत नव्हते एकेकाला. ठीक आहे, तर मग आता तर 1500 आहे, मग खूप गोंधळ होणार. ते पूर्ण करतील समज, तरी पण गोंधळ होणार, त्यामध्ये डिस्क्वालिफाय जास्त होण्याचे चान्स असणार बघा. ठीक आहे, तर मग आजचा व्हिडिओ फक्त इथंच थांबवू भावांनो. ठीक आहे, भेटू मग पुढच्या व्हिडिओला. जय हिंद.